नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. Majhi Ladki Bahin Yojana 1st Installment 2024 या दिवशी महिलांना मिळणार 1500 रुपयांचा पहिला हप्ता. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र शासनाने राज्यातील महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारकडून प्रत्येक महिलेला दरमहा 1500 रुपये दिले जातील. राज्यातील सर्व विवाहित, घटस्फोटित, निराधार महिला ज्यांचे वय 21 ते 65 वर्षे दरम्यान आहे त्यांना दरमहा 1500 रुपये मिळू शकतात. तुम्ही जर महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असाल तर तुम्हीही या योजनेचा लाभ घेऊ शकता. मध्य प्रदेश सरकारच्या लाडली बहीण योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याची घोषणा केली. या योजनेद्वारे राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिला ज्यांचे वय 21 ते 65 वर्षे दरम्यान आहे, सरकार त्यांना दरमहा 1500 रुपयांची मदत देईल. महाराष्ट्र सरकार ही मदत रक्कम थेट लाभार्थी महिलेच्या बँक खात्यात पाठवणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारने 1 जुलैपासून अर्ज प्रक्रिया सुरू केली होती. माझी लाडकी बहीण योजनेसाठी सर्व महिला ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची अंतिम तारीख 31 ऑगस्ट निश्चित केली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांना त्याचा अर्ज भरता येईल. तर मंडळी, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता कधी येणार याबद्दल बोलायचे झाले तर मीडिया रिपोर्ट अनुसार राज्य सरकार पहिल्या हप्त्याचा लाभ ऑगस्टच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात सर्व लाभार्थी महिलांना देणार आहे. तर ज्या महिलांनी 31 ऑगस्ट पर्यंत अर्ज भरले असतील त्यांना सप्टेंबर महिन्यापासून पहिल्या हप्त्याचा लाभ मिळण्यास सुरुवात होईल अशी मीडियामध्ये चर्चा सुरू आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.